रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला 29वा अभंग आज आपण पाहणार आहोत. वेद अनंत बोलिला, अर्थ इतकाची साधिला, विठोबाशी शरण जावे, निजनिष्ठे नाम गावे. सकळ शास्त्रांचा विचार, अंती इतकाची विचार, 18 पुराण सिद्धांत, तुका म्हणे हाची हेत. याचा अर्थ आधी सांगतो, सोपा आहे, तुम्हाला समजलं पण असेल तरी पण आपली पद्धत आहे म्हणून सांगतो, नंतर त्याचं निरूपण समजून सांगतो. की वेदांनी अगणित वर्णन, अनंत बोलले म्हणजे अगणित वर्णन केलेले भगवंताचं, त्यातलं मुख्य सार काय, एवढाच अर्थ एवढाच आहे, तो असा आहे की विठ्ठलाला शरण जावे आणि त्याच्या निष्ठेने सदैव नाम घ्यावे. विठोबाशी शरण जावे, निजनिष्ठे नाम घ्यावे. पुढं काय म्हणतात ते तुकाराम महाराज सांगतात की सर्व शास्त्रांचा विचार होऊन सुद्धा अखेरीस सारांश ठरवलेला आहे, नाही का? सकळ शास्त्रांचा विचार अंती इतकाची सार, नाही का? काय सार निघाला आहे? 18 पुराण सिद्धांत तुका म्हणे हाची. आणि 18 पुराणामध्ये सुद्धा एकच सिद्धांत सांगितला आहे, विठ्ठलाचे नाव घ्या. विठ्ठलाचं आपण तुकाराम महाराजांचं दैवत म्हणतो की देवाचं स्मरण करा. हिंदू धर्मामध्ये जेवढं अध्यात्माचे ज्ञान आहे, अध्यात्माची पुस्तकं आहेत, अध्यात्मासाठी भांडार आहे ज्ञानाचं, तेवढं जगात कुठल्याही धर्मामध्ये नाही. आपल्याकडे 4 वेद आहेत, नाही का? ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. 6 शास्त्र आहेत. आता 6 शास्त्र कोणती आहेत? तर न्यायशास्त्र, वैशेषिकशास्त्र, सांख्यशास्त्र, योगशास्त्र, पूर्वमीमांसाशास्त्र आणि उत्तरमीमांसाशास्त्र. आता याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर कर्मोपसना, साधना, मोक्षप्राप्ती इत्यादींचे मार्ग त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत. आणि 18 पुराणं आहेत, जे ब्रह्मपुराण, पद्मपुराण, विष्णुपुराण, वामन, कूर्म, मत्स्य, गरुड, ब्रह्मांड, नाही का, भागवत, भविष्य, नारद, मार्कंडेय, अग्नी, ब्रह्मचैत, लिंज, वराह, ही सगळी पुराणांची नावं आहेत. आणि मग पूर्वी एकच वेद होता, पण तो पाठ करायला, अभ्यास करायला एकाच माणसाला आयुष्य पुरत नव्हतं. म्हणून व्यासमुनींनी त्या वेदाचे 4 भाग केले आणि आपल्या 4 शिष्यांना एक एक भाग त्यांनी मुखोद्गत करायला सांगितला आणि अभ्यास करायला सांगितला. 18 पुराणं पण त्यांनीच लिहिलेली आहेत.
शास्त्र त्यांनीच लिहिलेले आहेत. म्हणून आपण व्यासोशिष्य जगतत्रयम, व्यासांनी एखाद्या गोष्टीचा उल्लेख केला नाही किंवा स्पर्श केला नाही एखाद्या विषयाला, असं जगात कोणती गोष्ट नाही. प्रत्येक गोष्टीविषयी व्यासांनी लिहून ठेवलेलं आहे. ज्ञानाचं भांडार आहे व्यासमुनी, म्हणून तर आपण व्यासपीठ म्हणतो. व्यासपीठ म्हणजे काय की त्यावर बसलेले ते व्यासान इतके ज्ञानी आहेत, नाही का. व्यासपौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा आपण साजरी करतो की सगळ्या जगाचं गुरु कोण तर व्यास म्हणून. इतकं त्यांनी ज्ञान लिहून ठेवलेलं आहे. आता तुकाराम महाराज काय सांगतात, याच्याशिवाय 108 उपनिषद पण आहेत. काय ज्ञान असेल पहा आपलं. हे सगळं एकट्या एका आयुष्यात आपण वाचूसुद्धा शकत नाही. तर अभ्यास करणं, मुखोद्गत करणं, त्याचा ही गोष्टच लांब राहील. की 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणे, 108 उपनिषद, त्याच्याशिवाय आणखी काही असतील नाही का, त्या गोष्टी वेगळ्याच आहे. रामायण आहे, महाभारत हे वेगळंच आहे. तर तुकाराम महाराज सांगतात की सर्व या सगळ्या शास्त्रांचं, वेदाचं, पुराणाचं सार काय आहे नाही का, तर ते विठ्ठलाचं सतत नामस्मरण करावं. उपासना, जपजाप्य, व्रतवैकल्य इत्यादींनी परमेश्वराची आठवण राहावी म्हणून ही केली जाते. उपास का करतो? अरे बापरे, मला गुरुवार आहे बरं का, उद्या दत्ताला मला जायचं, की त्या उपासाच्या निमित्ताने तरी आठवण येते दत्ताची. ह्या त्याच्या मागचा हेतू आहे. व्रतवैकल्य काय करायचे, तर माणूस नेहमीच आपल्या जीवनामध्ये गुंग राहतो. व्रतवैकल्यामुळे तो जरा जागेवर येतो की आपल्याला काहीतरी मनाला बंधनं घातली पाहिजे नाही का. एकनाथी भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात ते, ऐके वेदीचा तात्पर्यार्थ मुख्य भजावा मी भगवंत, तोच शास्त्री विशदार्थ करी वेदांत श्रवणार्थ. वेदांत तात्पर्यार्थ काय की मला भजा, मला भगवंताला तुम्ही माझं भजा म्हणजे माझं स्मरण करा, माझी पूजा करा, माझी आठवण काढा. काही पुराणामध्ये सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे. स्कंद पुराणामध्ये सांगितलं आहे, आलोट्य सर्व शास्त्राने विचारार्थ पुन्हा पुन्हा, इदमेकम सुनिष्पन्नम ध्येयो नारायण सदा, पुराण वेदे रामायणे शास्त्रे पुराणे भारते तथा आदो मध्ये तथा चांते हरि सर्वत्र गायते.
की सर्व शास्त्रांचा विचार करून सारखा निघाला तर नारायणाची भक्ती करा आणि नेहमी सदैव हरीचं गायन गावं, म्हणजे हरीचं भजन म्हणावं. आता हे सगळे वेद शास्त्र पुन्हा पुन्हा सांगतात, ते संत लोक आपल्याला सांगतात ते की भगवंताला शरण जा, भगवंताचं नामस्मरण करा, म्हणजे सुखाची प्राप्ती होईल. हा सोपा मार्ग सोडून तिरळकडं ठिकाणी जाऊ नये. तरीही आपण ते ऐकत नाही. मग कोणी उपास करतंय, कोणी काय कडक तपश्चर्या करतंय, कोणी काय अनेक प्रकार करतात. आणि ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात की अष्टांग योग न शिनिजे, स्वतःच्या शरीराला क्षीण करून घेऊ नका. उपास तापास, एका पायावर उभं राहणं का निर्जली एकादशी असं काही करू नका. यम नियम निरोध न कीजे. यम नियम म्हणजे काय की काहीतरी तुम्ही नियम लावून घेतला, मला हेच करायचं, मी पाणीच पिणार नाही, अमुक म्हणजे एक वेळेस जेवेल, असं काही करू नका. वाचा गीत गायजे, वाचा गीत गायचे. मुखाने फक्त भगवंताचं सतत नामस्मरण करा, भगवंताला तेवढंच प्रिय आहे. तर व्यासमुनींची तुम्हाला गोष्ट समजावतो. व्यासांनी एका वेदाचे 4 भाग केले, 6 शास्त्र लिहिली, 18 पुराणे लिहिले, भागवत कथा लिहिली, त्याच्यानंतर महाभारत लिहिलं, नाही का. तरी त्यांच्या मनाला शांती लाभलीच नाही. सतत तळमळ तळमळ तळमळ. ते सरस्वती नदी किनारी त्यांचा आश्रम होता. ते एकदा असेच बसले, नारद मुनी आले. ते म्हणले, काय व्यास मुनी तुम्ही असं खिन्न दिसतो चेहरा, आनंदी नाही आहो तुम्ही, केवढं मोठं भांडार उभं केलेलं आहे, जगावर केवढे उपकार आहे. ते म्हणले, पण माझं मन असं शांत होतच, मला समाधानच लाभत. आपल्या माणसाचा जो प्रश्न आहे तोच व्यासमुनींना होता, म्हणून शांततेने ऐका की मनाला समाधान वाटत नाही हा माझा प्रश्न आहे. नारद मुनींनी त्यांना समजून सांगितलं की माणसाच्या हृदयामध्ये आनंद समाधान कधी तयार होतं, तो जेव्हा तो भगवंताचं नामस्मरण करतो, त्याच्या लीला ऐकतो व लीला दुसऱ्यांना सांगतो. तर तुम्ही काय करा की भगवंताच्या लीलांचं वर्णन करणारा एखादा ग्रंथ लिहा, म्हणजे तुमच्या मनाला समाधान लाभेल. आणि मग व्यासमुनींनी श्रीमद भागवत कथा, भागवत पुराण हा ग्रंथ लिहिला आणि मग त्यांना अपार शांतता लाभली. आता भागवत पुराणामध्ये काय आहे, तर पहिला जो पार्ट आहे तो भक्तांचा आहे की त्यांनी भगवंताची भक्ती करून त्यांचं स्वतःचं संकट कसं दूर झालं, त्यांना मोक्ष कसा मिळाला. दुसऱ्यामध्ये निरनिराळ्या भगवंताच्या कथा आहे आणि शेवटच्या तिसऱ्या पार्टमध्ये श्रीकृष्ण लीला आहे.
जन्मापासून त्यांच्या त्याच्यापर्यंत त्यांनी ज्या भगवंतांनी वेगवेगळ्या लीला केल्या, मग भागवत कथा मुख्य म्हणजे काय तर श्रीकृष्ण लीला, आणि त्या किती वेळा ऐका त्याचा आनंद वाढतच जातो, कमी होत नाही. व्यासमुनी म्हणून भागवत पुराणाच्या शेवटी काय सांगतात ते, नाम संकीर्तन यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणमो दुःख शमनम सानम मसी हरिपरम. याचा अर्थ काय आहे की ज्याचे नाम संकीर्तन सर्व पातकांचा नाश करते, त्यास प्रणाम केला असता सर्व दुःखांचा नाश होतो, अशा त्या श्रेष्ठ श्रीहरीला मी नमस्कार करतो. म्हणजे आपल्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते तुम्हाला सापडलं का? की आपल्याला पण समाधान लाभत नाही, आपलं मन चंचल होत राहतं, कुठं स्थिर होत नाही, किती पैसे आले तरी आनंद वाटत नाही. तर कारण आपण भगवंताच्या लीला ऐकत नाही, भगवंताचं स्मरण करत नाही, भगवंताचं भजन म्हणत नाही. ज्या दिवशी तुम्ही सुरू कराल तेव्हा तुमच्या मनाला आपोआप एक प्रकारची शांती लाभलेली तुम्हाला दिसून येईल. आता विठोबाला मनोभावे शरण जावे, स्वतःचा मीपणा सोडून द्यावा. शरण जायचं म्हणजे काय करायचं? शरणागती म्हणजे काय की स्वतःचं अस्तित्व विसरणे. मग माझं जे काय आहे ते सगळं मी तुला अर्पण करतो, त्याला शरणागती असं म्हणतात. परमेश्वर सगळीकडे भरलेला आहे, करता करविता तोच आहे. ही भावना मनामध्ये एकदा ठसली आपल्या की आपोआप आपल्याला शांत वाटायला लागते. मुलांना कधी काळजी असते का जेवायला काय मिळेल का नाही, का ते आई करणार हे माहीत असतं त्यांना. आईलाच माहीत, आई भूक लागली की आई जेवायला वाढते. तसं आपण भगवंतावर अवलंबून राहिलं की भगवंत आपल्या प्रत्येक गोष्टीची इच्छा पूर्ण करतो. पण भगवंताजवळ आपलं गाऱ्हाणं सांगायचं की देवा माझा असा हा प्रॉब्लेम आहे, मला असं करायचं, मला तू यश दे, मला मार्गदर्शन कर. चांगलं असेल तर भगवंत तुम्हाला मार्गदर्शन करेल, वाईट असेल तर तुम्हाला सांगेल हे होणार नाही, नाही का? आणि मग आपली संसारातली आसक्ती थोडी थोडी कमी व्हायला लागते आणि परमेश्वराकडे मन ओढायला लागतं. तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात ते, शरणागत झालो तेने मीपणा मुकलो. मी भगवंताला शरण गेलं की मीपणा नाहीसा होतो, किंवा प्रत्येक गोष्ट करतो ती त्याच्यामुळे होते. मला चांगला जॉब मिळाला तो भगवंताच्या कृपेने मिळाला, माझं स्वतःचं घर झालं ते भगवंताच्या कृपेने झालं.
ही भावना मनामध्ये राहिली की आपल्याला त्याच्याविषयी कृतज्ञता वाटायला लागते आणि प्रत्येक गोष्ट त्याला अर्पण केल्यावर त्याचं जे काय सुख दुःख पण पाप पुण्य आहे ते सगळं भगवंताकडे जातं. <coughs> आपण त्याची जबाबदारी राहत नाही. कर्मे येशू बजाव, कर्म भगवंताला अर्पण केलं की ती पूजाच भगवंताची मानली जाते. न लगे उचित काही पहावे संचित, <coughs> तुका म्हणे सेवा माने कैसी करू देवा. काय चांगले काय वाईट हे पाहायची गरज नाही, प्रत्येक गोष्ट भगवंताला अर्पण करून टाकायची. परमेश्वराचं नामस्मरण भावभक्तीने करा, देव तुमच्यापाशी उभा राहील. परमेश्वर फक्त भावाने समजतो. भावबळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा. ज्ञानेश्वर माऊली हरिपाठामध्ये आपल्याला समजून सांगतात. म्हणून अश्रद्धावान माणसाला लोक चेष्टा करतात. आता काय असतं, तरुण वयात तुम्ही एकादशी चालू, मित्रांनो का रे म्हातारा झाला का लगेच एकादशी केली, तुम्ही सांगता ना मी ज्ञानेश्वरी वाचतो, का रे तू म्हातारा झाला लगेच ज्ञानेश्वरी वाचले. टिंगल करणं हा लोकांचा आवडीचा विषय, त्याच्यामुळे आपण त्यांना व्हॅल्यू द्यायची नाही. त्यांना एकच व्हायचं, ज्ञानेश्वरी कधी लिहिली ज्ञानेश्वर माऊलीने, काय ते म्हातारे होते का? नाही ना, ते तर 16 वर्षी लिहिले. आपल्याकडच्या 16 वर्षाच्या पोराला ज्ञानेश्वरी किती अध्याय आहेत हे सुद्धा सांगता येत नाही. त्याच्यामुळं लोकांच्या टीकेकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. आता तुकाराम ज्ञानेश्वर माऊली एका तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी वायाची उपाधी करशी जाणा. तीर्थव्रत करा, तीर्थाला जा, व्रत करा, नाही का सेवा करा, पण मनात भाव नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. भाव बळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा. आता तुम्हाला वर्णन केलं की मनामध्ये चांगला भाव ठेवा परमेश्वराजवळ. वेळ तुम्हाला नाही मान्य मला, पण 2 मिनटं तुम्ही परमेश्वराशी बोला, देवाला नमस्कार करा, मग बाहेर पडा. तुमचं प्रत्येक गोष्टी तुम्हाला यश मिळेल. नुसतं यश मिळेल असं नाही, तर आनंद मिळेल आणि मन शांत राहील. कोणत्याही गोष्टीचं टेन्शन तुम्हाला राहणार नाही. रामकृष्ण.